कृषीमंत्र्यांच्या इंदापूर तालुक्यातच शेतकऱ्यांची तारांबळ पाहायला मिळते. भिगवण कृषी उत्पन्न बाज उपबाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांचा अचानक संप झालाय. विक्रीसाठी आणलेला शेतमाल त्यामुळे बाजारातच पडून आहे. शेतकऱ्यांचा गोंधळ त्यामुळे पाहायला मिळतोय. बाजार समितीमध्ये मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असल्यामुळे शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय.
मी सकाळी साडेसात वाजता इथं आलो, व्यापाऱ्यांना विनंती केली. आमचे सभापती साहेब आले ते सभापती साहेबांनी विनंती केली. त्यांची अडचणी काल पाऊस आहे हे ते म्हणजे त्यामुळे माल साठवायला जागा नाही. तर आम्ही खरेदी विक्री संघाचं गोडाऊन आहे त्या बाजूला, मार्केट कमिटीचं गोडाऊन आहे, त्या तिथं उतरण्याची आम्ही दक्षता घेत होतो. वेळ पडली तर ते समजा ताडपत्री पातळ ते समजा काय प्लास्टिकचा कागद वगैरे हे ते खरेदीदाराची मानसिकता होती, पण व्यापाऱ्यांनी मानसिकता दाखवली नाही.
अचानक त्यांनी आज इथं आल्यानंतर दहा वाजता मार्केट सांगितलं, गाड्या खाली करू नका, तुमचा माल काय आज आम्ही विकून जाणार नाही. अचानक सांगितलं मला तर शेतकरी काय करीन बरं? एक तर आधीच पावसाने बेजार झालाय, वाला दुष्काळ पडलाय आणि त्यात हा हे दहा पाच रुपयाचं होणार ती बी आज ह्यांनी हाणून पाडलं माल आमचा. मग ह्याच्याकरता आम्हाला एकच विनंती कृषी मंत्री मामांना की तुम्ही जाती लक्ष घाला, व्यापाऱ्यांच्यावर चांगलं ध्यान द्या, एवढीच आमची विनंती.